नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण हा आपल्या सर्वांसाठीच खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा दिवाळी किती दिवसांची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होतोय, त्यासोबतच वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभमुहूर्त तसेच धनत्रयोदशी, पाडवा, भाऊबीज या सगळ्यांचे शुभमुहूर्त मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. तर अशा प्रकारे या संपूर्ण दिवाळीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी म्हणजे 2025 मध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. 6 दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसेच्या दिवशी होते आणि शेवट हा भाऊबीजेने होत असतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी हे एकाच दिवशी आलेले आहेत. तारीख आहे 17 ऑक्टोबर 2025 आणि वार आहे शुक्रवार. तर भाऊबीज ही 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारच्या दिवशी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेलं आहे. तर वसुबारस या दिवसापासूनच खरी दिवाळीची सुरुवात ही होत असते. म्हणजेच या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा हा असतो आणि या दिवसापासूनच घराच्या बाहेर वरती आकाशकंदील देखील लावला जातो. बाहेर आपण पणत्या लावतो. तर यावर्षी वसुबारस ही शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे आणि या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते किंवा ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये किंवा आपल्या इथे आसपास कुठे गोठा असेल तर तिथे जाऊन गाई वासराची पूजा करावी. नसेल तर तुम्ही घरीच रांगोळी चित्र काढून देखील गाई वासराची पूजा करू शकता किंवा मूर्ती असते गाई वासराची तर त्याची देखील आपण पूजा करू शकतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच आपण गायीला गोमाता असे म्हणतो. आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, घरामध्ये भरपूर सुख समृद्धी संपत्ती यावी यासाठी प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. या दिवशी खरं तर जिवंत गाई वासराची पूजा करणं खरं तर खूप पुण्याचं काम आहे. पण आपल्याकडे नसेलच कुठे जवळपास गाई वासरू तर तुम्ही मूर्तीच्या स्वरूपामध्ये किंवा चित्र काढून पण पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा साधारणतः सायंकाळी करतात, म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला, म्हणजे तुम्ही सायंकाळी 5:30 ते 6:30 या वेळेमध्ये तुम्ही ही वसुबारसची पूजा करू शकता किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसची पूजा देखील करू शकता, हे लक्षात ठेवा. तसेच आपल्याला 17 ऑक्टोबरला म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी म्हणजे वसुबारसच्या दिवशीच रमा एकादशीचं व्रतसुद्धा करायचं आहे.
बघा, वसुबारस झाली की लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 18 ऑक्टोबरला धनतेरस किंवा धनत्रयोदशी आलेले आहे. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील 13वी तिथी. तर या दिवशी 13 या संख्येला ना अतिशय महत्त्व असतं. आपण जे काही धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण 13 दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, भांडी यासारख्या नवीन वस्तू पण आपण खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मौल्यवान धातूची खरेदी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते. तर या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात, पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशीची पूजा ही नक्की करावी, कारण धन्वंतरी देव हे आरोग्याची देवता आहेत आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करत असतो. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात जसे की हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी की आपण हे आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी वापरत असतो, तर त्या वनस्पतीची या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी धनाची म्हणजेच पैशाची देखील पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धनी आणि गूळ ठेवला जातो. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजेच पैशाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. तसेच धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू आपण घेतल्या पाहिजे याचा देखील व्हिडिओ मी कालच चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो देखील नक्की पहा. बघा, शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे आणि दुपारी 1 वाजून 50 मिनिटापासून ते सायंकाळी 4:45 वाजेपर्यंत लाभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त आहे आणि त्यानंतर सायंकाळी 6:15 ते 7:45 वाजेपर्यंत लाभ आहे मुहूर्त आहे आणि रात्री 9:15 ते उत्तर रात्री 12:30 वाजेपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये तुम्ही भांड्याची किंवा इतर वस्तूंची खरेदी ही करू शकता किंवा इतर कोणत्याही धातूची खरेदी देखील तुम्ही या मुहूर्तावरती करू शकता. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटापासून ते 8 वाजून 20 मिनिटापर्यंत कधीही आपण आपली धनत्रयोदशीची पूजा ही करू शकता. आणि हो, या दिवशी ना यमदीपदान देखील केलं जातं. संपूर्ण वर्षामध्ये एक दिवस असा पण असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते आणि दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून देखील ओळखला जातो. तर या दिवशी यमदेवाला एक दिवा देखील दान केला जातो. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी हा एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजेच आपण यमदेवांना प्रसन्न करतो आणि आपल्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपमृत्यू होऊ नये म्हणून यामध्ये यमदेवांना प्रार्थना केली जाते आणि एक मंत्र पण म्हणायचा असतो. तर याचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. याचाही नाही तर दिवाळीच्या सगळ्या पूजेचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यामध्ये तुम्हाला डिटेल्स सर्व माहिती मिळून जाईल. तर शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि यामध्ये दीपदान हे आपल्याला करायचं आहे. आता त्यानंतर 19 ऑक्टोबरचा दिवस सोडला की सोमवारी 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे आणि या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं आणि या दिवशी अभ्यंग स्नानाला ना खरंच खूप महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे अंगाला सुगंधी उटणे लावून शरीराने मनाची शुद्धी केली जाते. या नरक चतुर्थीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अभ्यंग स्नान करावे. या दिवसाला ना पहिली आंघोळ असं पण म्हणतात बरं का. आणि परंपरेनुसार नरक चतुर्थीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची देखील प्रथा आहे. नरक चतुर्थीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागात म्हणतात. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभ्यंग स्नान तुम्ही पहाटे 5:13 ते सकाळी 6:25 अभ्यंग स्नानासाठी शुभमुहूर्त आहे. आता त्यानंतर मंगळवारी 21 ऑक्टोबरला आहे लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्याचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि या दिवसाची ना सगळेजण अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो. तर त्या दिवशी सर्वजण अगदी गरिबांपासून ते श्रीमंतापर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचं स्वागत केलं जातं. कारण आपल्याकडे जे काय आहे सोने, पैसा, समृद्धी हे सर्व लक्ष्मी असते. जर आपण तिची मनोभावे पूजा केली तर आपल्याला यातलं काही कमी पडत नाही. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेरांची पण पूजा करायची असते. पण यावर्षी अमावस्या ही सोमवारी 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 लागणार आहे आणि ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन हे करत असतो. त्यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन आपल्याला 20 ऑक्टोबरला करायचं आहे की 21 ऑक्टोबरला. पण 20 ऑक्टोबरला प्रदोष काळामध्ये अमावस्याची व्याप्ती अधिक असून 21 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्याची व्याप्ती अल्पकाळ आहे. आणि या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्याची व्याप्ती कमी अधिक असल्याने दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करावे.
मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंत या प्रदोष काळामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जरी वही पूजन करायचं असेल तर तुम्ही रात्री 7 वाजून 43 मिनिटापासून ते रात्री 9 वाजून 16 मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजन आणि वहीपूजन देखील करू शकता. आता याच्यानंतर वहीपूजनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी 22 ऑक्टोबरला दिवाळी पाडवा आहे, ज्याला बलिप्रतिपदा असं देखील म्हणतात. तर हा दिवस ना पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. तर या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते आणि पती आपल्या पत्नीला या दिवशी भेटवस्तू देखील देतो. या पाडव्याच्या दिवशी पण तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूंची खरेदी नक्कीच करा, कारण हा 3.5 मुहूर्तापैकी सुद्धा एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी खरेदी केली तर अतिशय शुभ ठरते. तुम्ही सोने, चांदी यासारख्या धातूंची पण खरेदी करू शकता किंवा कपडे, भांडी यासारख्या वस्तूंची पण खरेदी करू शकता. खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणताही व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कोणत्याही चांगल्या शुभ कार्याला सुरुवात करायची असेल तर तुम्ही हा दिवस ना तुमच्यासाठी अतिशय शुभ मानला जातो किंवा असतो. आता या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवारी 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहे आणि सकाळी परत 10 वाजून 56 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 23 मिनिटापर्यंत देखील शुभ मुहूर्त आहे. तसेच सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटापासून ते 6 वाजून 9 मिनिटापर्यंत लाभ असा मुहूर्त आहे आणि रात्री 7 वाजून 42 मिनिटापासून ते 10 वाजून 49 मिनिटापर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वही पूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी ही करू शकता. आता त्याच्यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस गुरुवारी 23 ऑक्टोबरला आहे, भाऊबीज. तर हा दिवस ना सर्वांना प्रिय आहे. बहिणी या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करतात, त्याला ओवाळायचं आणि भाऊ पण आपल्या बहिणीसाठी ओवाळणी हा देत असतो. तर या दिवशी म्हणजे गुरुवारी 23 सप्टेंबरला भाऊबीजेला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी पासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटापर्यंत औक्षणासाठी शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये बहीण आपल्या भावाचं औक्षण करू शकते. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. तर अशा प्रकारे यावर्षी दिवाळी ही 6 दिवसांची असणार आहे आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला फार महत्त्व आहे. तर बघा, 2 तारखेला तुळशी विवाह आहे. ज्यांना 2 तारखेला जमणार नाही त्यांनी 5 तारखेपर्यंत कधीही तुळशी विवाह हे करू शकतात. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न पण लावू शकतो आणि त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावरती तुळशीचा विवाह हा लावला जातो. आणि एकदा का तुळशी विवाह संपन्न झाला की इतर विवाहांच्या मुहूर्तांच्या तिथी या निघायला सुद्धा सुरुवात होते.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीतल्या प्रत्येक दिवसाची माहिती आणि मुहूर्त पाहिला की कोणत्या दिवशी कोणत्या मुहूर्तावरती आपल्याला पूजा करायची आहे. तर या सगळ्या दिवसांचे शुभमुहूर्त मी तुम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही पण मुहूर्तावरती पूजा करण्याचा नक्की प्रयत्न करावा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर तो देखील नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच्या आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.